सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
शिंदेसेनेची भाजपावर कुरघोडी. राष्ट्रवादीचे संजय निमसे, गजानन शेलवले शिवसेनेत. रोजच्या प्रवेशांमुळे युती न होण्याचे संकेत. निशा सुभाष मोडक आघाडीतून झेडपी लढणार. अखेर संजय निमसे शिवसेनेत गेले. ते जाणारच होते, त्यामुळे ब्रेकिंग वगैरे असं आम्ही म्हणणार नाही. कुणी कितीही गमजा मारो, पण सांबरेंच्या जिजाऊने अत्यवस्थ शिवसेनेमध्ये जान आणली. काही सांबरे समर्थक म्हणून गेले, तर काही शिवसेना अधिक जिजाऊ बरोबर विजय अशी ढोबळ गणितं मांडून गेले. या गणिताचं उत्तर अखेर काय ठरवील आणि शहापूरची सुज्ञ जनता ठरवील. पण संजय निमसेंसारखा एक बिनीचा राष्ट्रवादीचा शिलेदार जेव्हा शरद पवारांची राष्ट्रवादी सोडतो, पांडुरंग बरोरांची साथ सोडतो, ते केवळ राष्ट्रवादीचेच नुकसान नसून महाविकास आघाडीला सुद्धा आत्मपरीक्षण करायला लावणार आहे. सध्या भाजपा आणि शिवसेनेतील प्रवेश पाहता हे दोन्ही पक्ष एकमेकांना शह काटशह देत असून युती होणारच नाही अशा पद्धतीनं कामाला लागले आहेत. संजय निमसे हे आडगावचे उपसरपंच होते, जिल्हा परिषदचे सदस्य होते, कृषी सभापती होते, कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक म्हणून काम केलं आहे. स्वर्गीय महादू बरोरा यांचे एक लाडके कार्यकर्ते आणि बरोरा समर्थक म्हणून त्यांची गणना होते. महाविकास आघाडीमधून खरं तर त्यांना उमेदवारी निश्चितच मिळणार होती, मात्र त्यांनी महायुतीच्या घटक पक्षांपैकी शिवसेनेत प्रवेश केला आहे. महायुतीचा घटक असणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात जगदीश पवार इच्छुक असताना निमसेंचा हा प्रवेश युती होत नसल्याचं द्योतक आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांचा वैयक्तिक संबंध आहेच, पण शांत, संयमी आणि सर्वांशी प्रेमाने वागणारे शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्याशी त्यांची विशेष संधी आहे. याच कारणामुळे हा प्रवेश घडून आला आहे. याशिवाय माजी पंचायत समिती सदस्य गजानन शेलवले यांनीही प्रवेश केला आहे. शेलवले परिवाराचा अघई जिल्हा परिषद गटामध्ये बऱ्यापैकी प्रभाव आहे. त्यांच्यासोबत आलेले सुभाष मोडक यांनी आपल्या पत्नीला जिल्हा परिषदचे तिकीट मिळावे म्हणून वर्षानुवर्षांची पांडुरंग बरोरांची साथ सोडून ते भाजपामधून शिवसेनेत आले आहेत. युतीमधील याच गटामध्ये भाजपाने अविनाश शिंदे यांना प्रवेश दिला आहे.
त्यामुळे युतीमधील भाजपा आणि शिवसेनेत एका जागेसाठी दोन उमेदवारांना प्रवेश दिल्याने युती होणार नाही यावर शिक्कामोर्तब होत आहे. एकूणच संजय निमसेंच्या प्रवेशाने शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जसा धक्का दिला आहे, तसाच सुभाष मोडक यांना घेऊन भाजपला देखील शिवसेनेने धक्का दिला आहे. या प्रवेशावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते रुपेश म्हात्रे, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.